नमस्कार मंडळी, नवरात्र येणार आहे आणि आज आपण त्याच नवरात्र विशेष दुर्गा देवीबद्दल माहिती घेणार आहोत. त्यासोबतच आज आपण अत्यंत महत्त्वाची अशी एक धार्मिक कथा आहे ती देखील पाहणार आहोत की काही या 9 दिवसांची नवरात्रीची सुरुवात झाली आहे. दुर्गा देवी म्हणजेच हिंदू धर्मामधील अत्यंत महत्त्वाची आणि पूजनीय अशी देवी आहे, जी आदिशक्तीचं प्रमुख स्वरूप मानली जाते. दुर्गा देवीचे मुख्य कार्य म्हणजे राक्षसांचा नाश करून भक्तांना सुख, समृद्धी आणि मोक्ष प्राप्त करून देणे असते. ही ममतामयी, मोक्ष प्रदायिनी आणि अज्ञान, दुःख, संकटे यांचा नाश करणारी देवी आहे. दुर्गा देवीची कथा म्हणजे धार्मिक ग्रंथांमध्ये विस्तारित सांगितली आहे. ब्रह्माजीने बृहस्पतीला सांगितलं होतं की नवरात्राच्या व्रताने सर्व मनोकामना पूर्ण होतात, धन, विद्या, सुख, पुत्र प्राप्त होतो. एका गरब ब्राह्मणाची कथा देखील प्रसिद्ध आहे, ज्यावर दुर्गा देवी प्रसन्न झाली होती आणि तिच्या पतीला कोढ रोगापासून मुक्त केलं होतं. तसंच दुर्गा देवीच्या व्रताची कथा अशी आहे की नवरात्राचे जर व्रत केले तर भक्तांना दीर्घकालीन फळ मिळतं. देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी घटस्थापना, जल अर्पण आणि पुष्पांची पूजा, फळांचा अर्घ्य आणि विशेष मंत्रजप जर केला तर या दिवसांमध्ये अधिक फलदायी ठरतं अशी देखील मान्यता आहे. त्यामुळे प्रत्येक जण या 9 दिवसांमध्ये देवीची मनोभावे सेवा करतो. नवरात्रामध्ये दुर्गा देवीला घटस्थापना केली जाते. देवीच्या मूर्तीची नित्य पूजा अर्चा, महाकाली, महालक्ष्मी आणि सरस्वतीच्या रूपांमध्ये पूजन केले जाते. बाळकडू, जायफळ, आंबा, केळ, घट फळांचा अर्घ्य देवतेला अर्पण केला जातो. देवीची पूजा विधीनुसार केल्याने भक्ताला सुख, आरोग्य आणि कीर्ती मिळते. दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. प्रत्येक रूपाचे स्वतःचे असे विशेष महत्त्व आहे. पूजनाची विधी आहे आणि दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये हे रूप विस्ताराने वर्णन करण्यात आले आहे आणि या 9 दिवसांमध्ये दुर्गा सप्तशती पाठ केलाच पाहिजे. दुर्गा देवी ही दुर्गा पूजा किंवा शारदीय नवरात्र असं देखील ह्या पूजेला म्हटलं जातं. अश्विन महिन्यामध्ये ही नवरात्र साजरी केली जाते. पश्चिम बंगाल, बिहार, ओडिशा, आसाम आणि झारखंड या राज्यांमध्ये नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतो. भारताच्या स्वातंत्र्य चळवळीत दुर्गा देवीचे रूप राष्ट्रमाता म्हणून प्रसिद्ध केले गेलेले आहे. दुर्गा सप्तशती हा प्रमुख असा धार्मिक ग्रंथ आहे, ज्यामध्ये देवीच्या स्तुती, महत्त्व, कथा आणि मंत्र आहेत. हा पाठ भक्तांना संकटाच्या काळात धैर्य मिळवतो आणि देवीची कृपा प्राप्त करून देतो.
दुर्गादेवी ही सिंहावर स्वार आहे. 10 हातांमध्ये शस्त्रे धारण करते आणि दुष्टांचा नाश करते. ती ब्रह्मा, विष्णू, शिव यांच्या संयुक्त शक्तीने महासुर नामक जो राक्षस होता त्याचा वध करण्यासाठी प्रकट झाली होती. दुर्गा ही काली, गौरी, अंबिका, पार्वती, लक्ष्मी आदी स्वरूपांची मूळ शक्ती आहे. तिची पूजा मुख्यतः नवरात्रीमध्ये केली जाते, जिथे तिच्या 9 रूपांची आराधना केली जाते. दुर्गा देवी शाक्त संप्रदायातील प्रमुख देवता आहे. ती जगातील सर्वोच्च देवता देखील मानली जाते. देवतांच्या सर्व रूपांमध्ये रूपांचे स्रोत, मातृहूती, शक्ती आणि आदिशक्ती म्हणून हिचा महिमा अगाध आहे. दुर्गा देवीची मूळ कथा आणि उत्पत्ती हे हिंदू पौराणिक ग्रंथांमध्ये विस्ताराने सांगितलं गेलं आहे. सर्वाधिक प्रसिद्ध कथा जी आहे ती देवी महात्म्य आणि किंवा दुर्गा सप्तशतीमध्ये मिळते, जिथे महिषासुराचा वध आणि देवीच्या तेजस्वी शक्तीचा उत्पत्तीचा विवेचन मिळतो. चला तर मग आज पाहूया आपण याच देवी शक्तीची ही प्रसिद्ध असलेली कथा. महिषासूर यांचा युद्ध. आपण आता विस्तारित कथा पाहूया. महिषासूर कोण होता? तर महिषासूर हा असुर रंभाचा पुत्र असून त्याला महिषी नावाची बहीण होती. महिषासुराने कठोर तपश्चर्या केली होती आणि ब्रह्मदेवांकडून त्याला वरदान मिळाले होते की त्याचा वध कोणत्याही पुरुषाने करणार नाही, फक्त स्त्रीच त्याचा संहार करू शकते. हा वरदान मिळाल्यानंतर महिषासुराने त्रिलोकांमध्ये आपली सत्ता स्थापली होती आणि देवतांना, मानवांना तो खूप त्रास देऊ लागला होता. वरदानामुळे महिषासूर अखंड अत्याचार करत राहिला. त्याने देवता आणि मानवांचे यज्ञ नष्ट केले, धर्म आणि शांती घेतली. त्रिलोकांमध्ये त्याचा भय पसरला. देवता अगदी त्रस्त झाले व ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे मदतीसाठी गेले. त्यांचे क्रोध आणि दुःख त्यांच्यापासून तेज निर्माण झाले होते, जे एकत्र येऊन दुर्गा देवीचे रूप धारण करून प्रकट झाले आणि हीच ती दुर्गा देवी. सर्व देवतांपासून आलेल्या या तेजाने ती एक तेजस्वी स्त्रीरूप तयार केले. ती म्हणजे दुर्गा देवी. तिने देवतांकडून त्रिशूल, चक्र, वज्र, शंख, तलवार, गदा, धनुष्यबाण या अनेक शक्तिशाली अस्त्रे स्वीकारली. सिंहावर आरूढ होऊन शरीरात 10 हात, त्यासोबतच प्रत्येकात अस्त्र घेऊन तिने महिषासुराचा संहार केला. दुर्गा देवीने महिषासुराशी राणा सुरू केला. महिषासुराने 9 दिवस विविध रूपांमध्ये आपल्या दैत्यसेनेसोबत देवीवर हल्ला केला. तो भैसे, सिंह, मानव यांसारखी रूप घेत असे, परंतु दुर्गा देवीने प्रत्येक रूपाचा त्याचा पराभव केला. या 9 दिवसांच्या युद्धामुळे महिषासुराचा सैन्य नष्ट झालं आणि त्याचा आत्मा देखील थकला.
शेवटी 10व्या दिवशी शेवटच्या दिवसाच्या युद्धात महिषासुराने आपल्या महिषाच्या रूपाने देवी दुर्गेवर प्रचंड आक्रमण केलं. देवीने आपल्या त्रिशूलाने त्याचा वध केला आणि याच विजयामुळे तीन लोकांमध्ये शांती आणि धर्मांची पुनर्स्थापना झाली. महिषासुराचा वध करून दुर्गा देवीला महिषासुरमर्दिनी अशी उपाधी देखील मिळाली. जेव्हा युद्धामध्ये दुर्गा देवीचे 10 हात होते आणि प्रत्येक हातामध्ये एक एक शक्तिशाली अस्त्र होतं, जसं की शिवदेवांकडून त्रिशूल, विष्णुदेवांकडून चक्र, इंद्रदेवांकडून वज्र, वरुण देवांकडून शंख, वायुदेवांकडून धनुष्यबाण, अग्निदेवांकडून शक्तिपुंज, कुबेरांकडून गदा, यमांकडून काळदंड आणि समुद्र देवतेंकडून हार आणि वस्त्रे, त्यासोबत हिमालयाकडून सिंह आणि वाहन हे सिंह हे वाहन दिलं होतं. महिषासुराने देवीची शक्ती ओळखून तिच्या चरणी भक्ती दाखवली होती आणि वरदान देखील मागितले की त्याच्या शरणागत म्हणून मी तो देवतेच्या समाविष्ट होईल. त्याला भीती नकोशी आहे आणि हे कष्टही नकोशी आहेत. त्यामुळेच या युद्धाची स्मृती आपल्याला म्हणून नवरात्र उत्सव आपण साजरा करतो. 9 दिवस म्हणजेच देवीची पूजा आणि तपस्या आणि 10वा दिवस म्हणजे विजयादशमी, म्हणजेच अधर्मावर धर्माचा विजय. या कथेमुळे स्त्री शक्तीचा सन्मान आणि सामाजिक तसेच धार्मिक मूल्यांचे महत्त्व हे अधोरेखित होते. दुर्गादेवी आणि महिषासूर यांचा युद्ध हा भारतातील धर्म आणि संस्कृतीतील शक्ती आणि सत्याच्या विजयाचा मुख्य प्रतीक आहे. हे युद्ध 9 दिवस चालले होते, ज्यामध्ये देवीने प्रत्येक रूपातील महिषासूर आणि त्याच्या सैन्याचा संहार केला आणि शेवटी 10व्या दिवशी त्याचा वध केला. त्यामुळे नवरात्र आणि विजयादशमी उत्सवांना महत्त्व मिळाले आहे. कथा आणि ही संपूर्ण जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्हीही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला